नमस्कार, मी आहे अजय दिगंबर पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आता माझ्या हातामध्ये मुख्यमंत्री कार्यालय या ठिकाणी समाज परिवर्तन महासंघ या संघटनेकडून दिलेले निवेदनाच्या प्रती आहेत. आता या निवेदन देण्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील गुणवंत विद्यार्थ्यांना डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मोफत मिळावे अशी मागणी आपण या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. आता मोफत शिक्षण देण्याची कारणे बी तशीच आहेत की वेळेवर कोणत्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या भेटत नाही, बँका कर्ज प्रकरणे देत नाही आणि शिक्षणाचा खर्च अमाप झालेला आहे आणि आरक्षणामुळे जाती जातीतील भांडणे ह्याचं बिन हे मूळ आहे. जर महाराष्ट्र एकसंध आणि शांत ठेवायचा असेल तर सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना मोफत डिप्लोमा डिग्रीचं शिक्षण देणे योग्य ठरेल. म्हणून जनकल्याणाच्या भावनेतून सरकारनं निवेदनाचा पुरेपूर अभ्यास करून मागणीकडे लक्ष पुरवावे.